तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या गावचा पोळा, म्हणजे आमचा पोळा. तसे पोळे दोन प्रकारचे असतात. हा चालू आहे भाद्रपद महिना, श्रावणी पोळा आणि भाद्रपदी पोळा. आता हे दोन पोळे का असतात आणि कशासाठी असतात ज्यांना माहिती आहे ना त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर चला तुम्हाला आमच्या गावचा पोळा दाखवतो. त्याच्या आधी आता लवकरात दसरा येतोय, त्यामुळं दसऱ्याचा राडा काय सांगायचं. आता एवढं सगळं आवरलंय, आता जायचंय आपल्याला आपल्या हरणीकडं आणि गौरीकडं. त्यांना मस्त चकाचक घासून घुसून आंघोळ घालत आणि सजूत. तर चला, आपल्याकडे काम होतं कपडे आवरून ठेवायची, तिथे पण आवरून ठेवलेत. बाकी सगळ्यात बेस्ट तर माझं दिसत असेल. पप्पांनी हरणी आणि गौरी दोघीला घरी घेऊन आलं. आता आपली बारी. एक बकेट, शॅम्पू, ब्रश. चला पोळ्या चारायच्या गौरीला. अरे आणि हे हरणू, पहिली बारी आहे गौरीची. चला चला, आता हिचं सुरू झालं. मला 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 हिला माहितीच नाही पुढे जाऊन काय होणार हिच्यासोबत. हिला बांधली, गौरीला बी बांधली. आता पाणी. गौरी झालं. आता हरणीला आंघोळ घातली, गौरीला आंघोळ घातली आणि आता बारी आपली, कारण आपण बी अजून आंघोळ नाही केली ना. चला आता त्यांना नटू, थोडस उन्हाला आणून बांधून नटू, बादल्या जोट ठेवून इतका.
त्या बांधताच येणार नाही ना.
हे हे काय कुठं हे दोन ना?
हा, गायच्या.
अच्छा, आणि एक हा हे हे काय
ते गाठ आहे ना, ते वासराला बांध, हे वासराला बांधताच येणार नाही ना.
हे पण. हा, आता युट्यूबला बघून झालेलं आहे कसं बनवायचं आहे ते. यूट्यूब पण लय कन्फ्यूज करताय बाबा. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी बाहेर घ्यायची. हा दोरा त्या दोन बोटाच्या मधून घ्यायचा, दोरा म्हणजे दावं, दोन्ही सेम झालं पाहिजे. त्याच्यानंतर हे अंगठ्याच्या वरून कणगणीमध्ये घ्यायचं, ठीक आहे. आणि हे जे आहे ह्या तर्जनी अंगठ्याच्या मध्ये टाकून द्यायचं. आता हे जे आहे हे अंगठ्याच्या बाजूने, पिळून नाही, अंगठ्याच्या बाजूने याच्यामधून वळून घ्यायचं, ठीक आहे. मग आता सगळ्या गोष्टी आता मस्त ताणून घ्यायचं असं.
हम्म. असं मस्त फुल तयार झालं. वरून दोन दोऱ्या, आतून सिंगल सिंगल सिंगल. ठीक आहे, अच्छा येऊ घ्या. आता आपलं वासरू आहे, वासराला मला वाटतं एवढं भरपूर होईल, ला होईल तेवढं ताणून घ्या, म्हणजे जरा भारी दिसेल ना. यातली कुठली पण एक, ते लांब आहे, ही तुम्हाला असा हात धरायचा, याच्यामध्ये अशी धरायची. ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी आहे, जे बन लांब आहे, ही या बरोबर घ्यायच्या, परत पिळं पडतात, याच्या मागून घ्यायची. अशी मागून घेतली, आपलं मागाशी इथं चुकत होतं, इथून वरून नाही तर याच्या आतून घ्यायचं. ठीक आहे, हे असं दिसतंय, हे वरतीच ठेवायचं. आणि ही जे आहे या दोन्हीच्या अलीकडल्या बाजूने, म्हणजे ही आतली बाजू आहे, आतल्या बाजूने असं वळून घ्यायचं. हे जे आहे ह्या दोन्ही दोऱ्या याच्यामधून वळून घ्यायच्यात. तसं तर आपला पोळ्याचा ब्लॉग आहे, शिकलोय मी, तुम्हाला पण शिकवतो. आता हे लय दोऱ्या दिसत असतील तुम्हाला, पण केलंय तसंच जसं तुम्हाला सांगितलंय. ठीक आहे, मग आपला हात काढून घ्यायचा आहे आणि आता हे सगळं ओढून घ्यायचं आहे. आता काय झालं, केलं तुम्ही शपथ केलं, भारी आलतो, असंच केलं. ठीक आहे, झालं, मुरकी झाली. आता हे हे दोन्ही सेम झाले. आपलं चुकत काय होतं, आतली बाजू घ्यायची होती, आपण बाहेरच्या बाजूतून होऊन घेत होतो. हे बघा, हा चाफ्याचं फुल, हे चाफ्याचं फुल. ए रे माकडे हरणे, माझ्यासाठी बनवलंय काही? आता वाहून घेतलं ना, संपला विषय.
अय्यो, कसली स्वच्छ दिसायला लागली ग. म्हणजे तुमची तिचं कान बघा.
मग मुद्दा भांडी येड्यावानी करतो उगाच उगाच. कांदा
ए भेंडी, भेंडी कुठे आहे भेंडी?
थांब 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 थांब, कसलं भारी दिसतंय, कसलं भारी दिसतंय ग. आता हरणीची मुरकी झाली, आता टाइम आहे हरणीला रंगवायचा. चला, निकिताचं चाललंय आपलं पारंपरिक पद्धतीने ढप्प मारायचं. काय आहे ते?
कांदा.
कांदा थोडासा आघाडा आण, थोडी भेंडी आण आणि थोडस कणस आण.
आगाडा कसला?
अरे सगळं असं युनिक युनिक असतंय, नवीन नवीन आहे ना हरणे?
नाही, इथं नका करू.
गौरीला कसं रंगवणार?
गौरी थांबते का? ती लय हुशार आहे, ही येड आहे.
हाताचं निघन का?
नाही निघू दे. मच्छर चावत असते.
किती मस्त रंगवली मी तिला बघा. डिझाईन डिझाईन काढली. हे लाल लयच भारी वाटतंय. तिला नाही होय मुरकी.
आ नाही सांगितले, आलं नाही ना अजून मूर्ख. तिथला सगळा कलर काढला. इतका इतका हटकुरा आहे ना हे, लय हटकुरा. निकिताने रंगवलेले मस्त. इकडं नाव टाकलं हरणी आणि डोक्यावर टिक्का, नजर लागायला नको, त्याशी बी लागणार नाही. आणि गौरा हिला मी रंगवली, इकडून मी रंगवली. सगळे परी लोक हवेत उडतात, जलपरी. आणि इकडून निकिताने गौरी. <laughs> चला आता ह्यांना पोळ्या आणू चारायला.